आज मी तुम्हाला पालकची सुकी भाजी कशी करायची ते दाखवणार आहे.
नमस्कार, मी विनया. Vinaya's Recipes तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. टायटलवरून तुम्हाला कळलंच असेल की आजची रेसिपी कुठली आहे ती. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
इथे बघा, मी कढई घेतलेली आहे आणि त्याच्यात मी तेल चार ते पाच चमचे तेल घालून घेतलेले आहे आणि त्याच्यात मी सात ते आठ लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. त्या आपण अशा प्रकारे थोडा वेळ तेलामध्ये परतवून घेऊया. लसूण थोडासा लालसर होईपर्यंत आपण परतवून घ्यायचे अशा प्रकारे. आता त्याच्यात आपण चार मिरच्या, तिखटवाल्या मिरच्या मी मध्ये चीर देऊन घातलेल्या आहेत. अशा प्रकारे जरा मोठ्या चिरून घेतल्या की जरा त्या एकदम तोंडात येत नाहीत. आणि आपण तीन मध्यम आकाराचे कांदे इथे बारीक चिरून घेतले ते पण घालून घेऊया. कांदा चांगला लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांद्यामध्ये आपल्याला मीठ नाही घालायचं आहे, आपण पालक घातल्यावर त्याच्यावर मीठ घालणार आहोत, कारण पालकची भाजी शिजून खूप थोडी होते, त्यामुळे मीठ आधी नाही घालायचे. इथे आपण थोडासा हिंग घालून घेऊया आणि थोडा वेळ परतवून घेऊया. अशा प्रकारे थोडा कांदा लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आता इथे मी पाव चमचा हळद घालून घेते, ते पण आपण ह्याच्याबरोबर परतवून घेऊया थोडा वेळ. आता मी इथे एक मध एक जुडी घेतली होती पालकची, ती मी बार चार ते पाच वेळा पाण्यातनं स्वच्छ धुवून घेतली होती आणि चाळणीत निथळत ठेवलं होतं अर्धा तास, म्हणजे नाहीतर पालकला खूप पाणी सुटतं, त्याच्यामुळे आपण अशा प्रकारे निथळत ठेवायचं. आणि आता मी हे पालक बारीक चिरून घेतलेला आहे, तो आपण ह्याच्यात घालून घेऊया. अशा प्रकारे गॅस मोठा करून आपण चांगलं एक दोन ते तीन मिनटं आपण मोठ्या गॅसवर परतवून घ्यायचं आहे पालक. मसाला वगैरे व्यवस्थित पालकला लागला पाहिजे अशा प्रकारे परतवून घ्यायचं आहे मोठ्या गॅसवर.
पालकच्या भाजीला खूप पाणी सुटतं, त्याच्यामुळे आपण थोडा वेळ मोठ्या गॅसवर परतवून घेणार आहोत. आता गॅस मंद करून आपण झाकण ठेवून एक पाच मिनिटं पालक शिजू देणार आहोत. आता पाच मिनिटं झालेली आहेत. आता आपण त्याला परतवून घेऊया. परत आपण परतवताना गॅस मोठा करायचा आणि परतवून घ्यायचं आहे. आता आपण त्याच्यात एक आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. पालकची भाजी शिजत आली की आपण त्याच्यात मीठ घालायचं आहे, आधी नाही घालायचं आहे, नाहीतर आपल्याला अंदाज येत नाही मिठाचा, कारण पालकची भाजी शिजून खूप थोडी होते. आता आपण परत झाकण ठेवून ह्याला एक पाच ते सात मिनटं आपण शिजू देणार आहोत. आता सा-, सात मिनटं झालेली आहेत. आता आपण परत भाजी परतवून घेऊया. बघा, आपण चाळणीत निथळत ठेवला होता पालक, तरीही त्याला पाणी थोडं सुच-, सुटलेलं आहे. आता आपण ह्याच्यात जाडसर असा शेंगदाण्याचा कूट मी करून घेतला होता, तो आपण ह्याच्यात घालून घेऊया. शेंगदाण्याचा कूट तुम्ही नक्की घाला, त्याच्यामुळे खूप छान चव येते पालकच्या भाजीला. आता ते परतवून घ्यायचं आहे एक ते दोन मिनटं. मोठा गॅस करून थोडा वेळ एक ते दोन मिनटं परतवून घ्यायचं आहे. आता गॅसची आच मीडियम करून आपण झाकण ठेवून परत एक दोन मिनटं शिजू देणार आहोत. आता दोन मिनटं झालेली आहेत. आता आपण त्याला परत एक मोठा गॅस करून एक दोन ते तीन मिनटं परत चाळत राहणार आहोत, म्हणजे त्याच्यातलं पाणी आटून जाईल. अशा प्रकारे सतत मोठ्या गॅसवर चाळत राहायचं. आता आपली भाजी झालेली आहे. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. बघा, आपली भाजी कशी एकदम छान सुकी झालेली आहे. बघा किती छान दिसते आणि पालकचा रंग पण असा अगदी छान टिकून राहिलेला आहे. जर रेसिपी आवडली तर please like, share and subscribe.
तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी? जर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा अँड सबस्क्राईब बटनाच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करा, ज्यामुळे माझे येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.